नाशिकरोड पोलिसांची दमदार कामगिरी, फरार सराईत गुन्हेगार ताब्यात. गुन्हे युनिट आणि गुन्हे शाखेची संयुक्त कामगिरी. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखा अंतर्गत नाशिक रोड युनिटची स्थापना केल्यानंतर धडाकेबाज कारवाई सुरू आहेत. गेल्या एक वर्षापासून जबरी चोरी, खुनाच्या प्रयत्नांमधील फरार सराईत आरोपीस नाशिक रोड येथील युनिट गुन्हे शाखा यांनी अटक केली आहे. गुन्हे शाखा अंतर्गत पोलीस ठाण्यातील स्थानिक गुन्ह्यांचा प्रभावी तपास करणे, प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी नाशिक रोड युनिट स्थापन करण्यात आली आहे. 21 जून रोजी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत मातोश्री कॉलेजजवळ ओढा गाव या ठिकाणी परप्रांतीयास लिफ्ट देण्याच्या बहाण्याने वाहनामध्ये बसवून त्याच्याकडून 8,000 रुपये, घड्याळ, चांदीची अंगठी असा एकूण 15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने काढून पळ काढला होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक रोड युनिट सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना नितीन फुलमाली व संजय पोटिंदे यांना सदरचा गुन्हा हा कोटमगाव येथील आकाश कुवर याने केला असून तो दारणा नदीच्या आसपास फिरत असल्याची गुप्त बातमी मिळाल्याने युनिटने सदर ठिकाणी जाऊन दारणा नदीच्या आसपास शोध घेतला असता कानटोपी व जॉकेट घातलेला संशयित इसम पोलीस पथकास दिसून आला. पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी संशयित आकाश सोमनाथ कुंवर, वय 23 वर्ष, राहणार कोटमगाव, नाशिक याला ताब्यात घेतले. अधिक तपासात त्याने उपनगर पोलीस ठाणे हद्दीत देखील खुनाचा प्रयत्नासारखा गंभीर गुन्हा केलेला असून गुन्ह्यामध्ये आकाश हा एक वर्षापासून फरार होता. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, नितीन फुलमाळी, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, संजय पोटिंदे, भरत राऊत तसेच नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अविनाश देवरे, विशाल कुंवर, अजय देशमुख आदींनी केली आहे.